नमस्कार मित्रांनो, हा प्लॉट पाहताय, हा आहे यू एस सातशे चारचा प्लॉट आणि ह्या प्लॉटचं वय आहे एकशे वीस दिवस. एकशे वीस दिवसामध्ये या प्लॉटला आपण नियोजन काहीच केलेलं नाही स्वतःचं, फक्त ज्या काही गळफांद्या निघल्यात तर त्यांना आपण छाटून टाकले, म्हणजे गळफांद्याचे शेंडे छाटले आणि झाडांच्या मुख्य फांद्या सुद्धा आपण याच्यामध्ये छाटून टाकल्यात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या एकशे वीस दिवसामध्ये या उत्कृष्ट असा प्लॉट असलेला नेमकं याची वाढ कशी आहे, कारण आपल्याला या सीझनमध्ये भरपूर चॅलेंजेस आपल्याला आलेत, परंतु हा प्लॉट जर तुम्ही पाहिला तर ही जवळजवळ या प्लॉटची तिसरी व्हिडिओ आहे. नियोजन रेग्युलरमध्येच आहे, खूप जास्त खत व्यवस्थापन केलेलं नाही, फक्त बैल मशागत ही साधारणतः दोन महिन्यापर्यंत चार वेळा केलेली आहे, बाकी रेग्युलर खत व्यवस्थापन आहे, स्प्रे सुद्धा रेग्युलर आहे. तर आता पाहूयात की या झाडाला बोंड किती आहेत आणि ही परिस्थिती फक्त कडीची नाही आहे, आतमध्ये पण तीच परिस्थिती आहे, आतमध्ये जाऊच शकत नाही म्हणून हा कडेला व्हिडिओ बनवतोय. तर पाहूयात कडेची काय परिस्थिती आहे. तर आता याच्यामध्ये या झाडाला एक, दोन, तीन आणि चार, चार गळफांद्या आहेत. तर या चार गळफांद्यामध्ये आपल्याला गळफांद्याला किती बोंड लागले ते आपण पाहणार आहोत. तर इथं ही एक फांदी, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस. हे फक्त बोंड पकडलेत, पाते पकडलेले नाही आहेत. चौतीस बोंड फक्त या एका गळफांदीला आहे. त्यानंतर दुसरी गळफांदी
चौतीस.
चौतीस, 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 पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट. दोन गळफांद्यांचे मिळून एकसष्ट. ही तिसरी गळफांदी, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी बोंड तीन गळफांद्यांची.
पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एकोणनव्वद टोटल बोंड जी आहेत ही फक्त आणि फक्त चार गळफांदीला एकोणनव्वद बोंड आपली आतापर्यंत झालीत. आणि आता आपण मोजणार आहोत मेन फांदीचे. नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न. टोटल एकशे पंचावन्न फक्त बोंड या व्हरायटीला आता तयार आहेत. आणि याच्यामध्ये आणखीन पण जवळजवळ दहा टक्के, कमीत कमी दहा टक्के पाते तयार आहेत, म्हणजे पाते आहेत. आणखी पाते संख्या ही वाढणार आहे. म्हणजे विचार करू शकता, एक नॉर्मल प्लॉट ज्याच्यामध्ये फक्त बैल मशागत व्यवस्थित केली, कोणतंच तण याच्यामध्ये राहू दिलेलं नव्हतं, तीन स्प्रे म्हणजे तीन फवारण्या, त्याही रेग्युलर फवारण्या, याच्यामध्ये कोणतं वॉटर सोल्युबल नाही ना कोणतं एखाद्या कंपनीचं प्रमोटर वापरलंय. फक्त साठ दिवसापर्यंत चार वेळा बैल मशागत, साठ दिवसानंतर माती लावली. माती लावल्यानंतर कपाशी एवढी वाढली होती की वा त्याच्यामध्ये फिरता येत नव्हतं, म्हणून नाविलाज म्हणून आणि दुसरं बोंड वाढावं म्हणून नियोजन म्हणून या सगळ्यांचे शेंडे छाटलेले आहेत. तर आज ही परिस्थिती आहे आणि ही फक्त एकाच झाडाची नाही, तुम्ही कोणतंही झाड पहा, ही पहा, ही गळफांदीच आहे, ही गळफांदी आहे, इकडं सुद्धा गळफांदी, इकडे एक गळफांदी, तिकडे एक गळफांदी, पाच पाच गळफांद्या आहेत आणि परत वर झाड. म्हणजे कुठंही जरी तुम्ही पाहिलं तरी बोंडांची संख्या भरपूर आहे, बोंडाला कुठेही कमी नाहीये. तर मित्रांनो, हेच उत्पादन आपण पुढच्या वर्षासाठी घेणार आहोत, त्यामुळं नियोजन भरपूर काही तयार करून ठेवलेलं आहे, एक पॅटर्न तयार आहे, तुम्हाला फक्त त्याच्यावर अंमलबजावणी करायची आणि त्याच्यावर काम करायचं आहे. तुम्हाला जर एवढं उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला तेवढे तुमचे एफर्ट लावावे लागणार आहेत, त्यावेळेस तुम्हाला हे उत्पादन मिळेल आणि शंभर टक्के मिळेल. तरी याच्यामध्ये आणखी पण काही चुका आहेत ज्या आपल्याला पुढच्या वर्षी सुधारून घ्यायच्या, परंतु चार पाय साधारणतः दीडशे लागवड असताना सुद्धा आज आतमध्ये जाता येत नाहीये.
परंतु लागवड जर सुटसुटीत आणि व्यवस्थित असेल तर आणखी चांगल्या प्रकारे उत्पन्न घेता येईल आणि पातेगळ जी असेल किंवा थोड्याफार प्रमाणात जी झाली ती सुद्धा आपण थांबवू शकतो. त्या मानाने यावर्षी सुद्धा अजून पाऊस पाहिजे तेवढा नाही किंवा खूप जास्त पाऊस नाही आहे, त्यामुळं पातेगळ जी आहे अतिशय कमी झालेली आहे आणि एकंदरीत रिझल्ट हा तुमच्या समोर आहे. म्हणजे अक्षरशः मी जर आतमध्ये जर गेलो तर मी कपाशीमध्ये उभा आहे हे कोणालाही समजणार नाही, एवढी भयानक वाढलेली आहे. वाण आहे यू एस सातशे चार आणि कालावधी आहे एकशे वीस दिवसांचा. आता एकशे वीस दिवसामध्ये ही अवस्था आहे. प्लॉट कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.